सिनेसृष्टीमध्ये FAN-Following हा सुद्धा एक चर्चेचा विषय. कोणाचे किती फॅन्स यावरून कोण किती मार्केट खाईल हे ठरत असतं. पण कधी कधी मात्र या फॅन्सच्या प्रेमाचा फार अतिरेक होतो. पण विचार करा, असाच कोणाचा तरी कट्टर फॅन हा जर कोणी डाकू दरोडेखोर असेल तर तर मग कहानी में अलगही ट्विस्ट येणार. अशाच एका मोठ्या दिग्गज बॉलिवूड अभिनेत्रीचा एक डाकू हा कट्टर फॅन होता. असा फॅन की चक्क त्याने चाकूनेच meena kumari यांचा ऑटोग्राफ घेतला. पण यामागची नेमकी स्टोरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, Kalakruti Mediaमध्ये आपलं स्वागत आहे. meena kumari म्हणजे सौंदर्याचा खजिना. तीन दशकं तिने बॉलिवूडवर आपल्या सुंदर अदाकारीनं राज्य केलं. याच meena kumari सोबत एक खतरनाक फॅन मुवमेंट घडला होता. meena kumari यांचा एक दरोडेखोर चाहता आणि त्यातून उभा राहिलेला हा एक बिकट प्रसंग आणि याचं वर्णन meena kumari यांचे पती आणि दिग्दर्शक कमाल अमरोही यांनी फार पूर्वी एका रेडिओ मुलाखतीत केलं होतं. आता हा किस्सा पन्नासच्या दशकाच्या अखेरचा आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली कमाल अमरोही मीना कुमारीला घेऊन पाकिजा हा चित्रपट बनवत होते. त्यासाठी काही लोकेशन पाहण्यासाठी ते राजस्थानला पोचले. कोटा इथून त्यांना शिवपुरीला जायचं होतं. दुपारची वेळ होती, त्यावेळी आजच्यासारखे काही रस्ते नव्हते आणि गुगल मॅप वगैरे तर काहीच नव्हतं. कमाल अमरोही यांच्याकडे एक नकाशा होता. त्या नकाशात कोटा येथून शिवपुरीला जायचा एक मार्ग दाखवला होता. त्या मार्गाने ते आपल्या कारमधून जाऊ लागले. कमाल सोबत आणखी देखील काही मित्र होते जे वेगळ्या कारमधून त्यांच्यासोबत जात होते. पण त्या सर्वांचा रस्ता चुकला आणि ते एका वेगळ्याच जंगलाकडे गेले. जेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं की आपण रस्ता चुकलोय, त्यावेळेला आता इथून बाहेर कसं पडायचं हा प्रश्न निर्माण झाला. तोवर संध्याकाळही झालीच होती. रस्त्यात चिटपाखरू देखील नव्हतं आणि त्यांच्या कारमधील पेट्रोल देखील संपलं होतं. असं बघायला गेलं तर हा खूप मोठा कठीण प्रसंग होता. त्याचवेळी एक व्यक्ती त्यांना समोरून येताना दिसली. त्यांनी त्या व्यक्तीला विचारलं, इथे जवळपास कुठे पेट्रोल मिळू शकेल का? आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलंय. त्यावर ती व्यक्ती म्हणाली, पेट्रोल तर तुम्हाला शिवपुरीलाच मिळेल आणि इथून शिवपुरी खूप लांब आहे, पण तुम्ही इथेच थांबा. इथून एक सरकारी बस यावेळी जात असते. त्या बस ड्रायव्हरला जर तुम्ही विनंती केली तर तो त्याच्या बसमधील काही पेट्रोल तुमच्या कारमध्ये टाकू शकतो. सर्वजण बसची वाट पाहू लागले, पण बस काही आली नाही. पण काही वेळातच त्यांना घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला आणि शंभर एक घोडेस्वारांचा जमाव त्यांच्या कारभोवती जमा झाला. त्या सर्व लोकांच्या हातात बंदुका होत्या. कमाल अमरोही यांच्या लक्षात आलं हे सर्व डाकू आहेत. त्यातील एकानं कमाल अमरोहीला कारचा दरवाजा उघडायला सांगितलं आणि आपल्यासोबत यायला सांगितलं. कमाल साहेबांनी त्याला विरोध केला, त्यावर दरोडेखोर चिडले, पण मीना कुमारीनं मध्यस्थी करत विचारलं, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला काय पाहिजे? त्यावर तो दरोडेखोर म्हणाला, आम्ही डाकू आहोत, तुम्ही आमच्या सरदाराकडे चला. शंभर लोकांपुढे आपला टिकाव काही लागणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यावर ते सर्वजण डाकूच्या अड्ड्यावर गेले. तिथे मीना कुमारीनं त्या व्यक्तीला सांगितलं, मला तुमच्या सरदारासोबत बोलायचंय. तितक्यात समोरून त्यांना एक सरदार येताना दिसला. कमाल अमरोही यांनी त्याला विचारलं, आम्हाला विनाकारण इथे का आणलंय आणि तुम्ही कोण आहात? त्यावर तो सरदार म्हणाला, मी डाकू अमृतलाल आहे, तुम्ही कोण आहात? त्यावर कमाल म्हणाले, मी एक चित्रपट निर्माता आहे आणि सिनेमाचं लोकेशन पाहण्यासाठी मी इथे आलो आहे. डाकू अमृतलाल म्हणाला, आजवर तुम्ही कोणते चित्रपट काढलेत? त्यावर कमाल म्हणाले, मी महल नावाचा चित्रपट काढला होता. त्यावर डाकूने विचारलं, आएगा आनेवाला हे गाणं असलेलं का? त्यावर कमाल अमरोही म्हणाले, हो. सरदारनं विचारलं, तुमच्या सोबतची ही मुलगी कोण आहे? त्यावर कमाल म्हणाले, ये लडकी नाही, मेरी बेगम है meena kumari. मीना कुमारीचं नाव ऐकल्यानंतर मात्र सरदार एकदम सटपटला आणि तो म्हणाला, meena kumari याने सिनेमा में काम करने वाली ॲक्ट्रेस meena kumari? कमाल म्हणाले, हो. आता मात्र सरदाराचा टोनच बदलला. तो म्हणाला, आज तुम्ही माझे मेहमान आहात, एवढे मोठे कलाकार आमच्या अड्ड्यावर आलेले आहेत, हमारा खुश नसीब आहे, तुम्ही आज रात्री आमच्याकडे जेवण करा, सकाळी तुमच्या गाड्यांमध्ये मी पेट्रोल भरून देतो, रात्री जरा आराम करा आणि सकाळी जा, आप हमारे शाही मेहमान हो. पण meena kumari आणि कमाल अमरोही म्हणाले, नाही, आम्हाला आत्ताच गेलं पाहिजे, तुम्ही आम्हाला आत्ताच सोडा. सरदार पुन्हा पुन्हा विनंती करत होता, तुम्ही आमचे मेहमान आहात, तुम्हाला काही त्रास होणार नाही, आमच्याकडे जेवण करा आणि सकाळी जा. पण सर्वजण आत्ताच तिथून बाहेर पडण्याचा आग्रह करत होते. त्यानंतर सरदार आत गेला आणि बाहेर येताना त्याने त्याच्या हातात एक धारदार सुरा आणला होता. पुन्हा सगळेजण खूप घाबरले. तो म्हणाला, घाबरू नका, मी तुम्हाला हे मारण्यासाठी आणलेलं नाही. त्याने मीना कुमारीकडे तो सुरा दिला आणि म्हणाला, आता तुमच्या हातानं तुम्ही माझ्या हातावर या सुऱ्याने तुमचा ऑटोग्राफ द्या, तुमचे नाव माझ्या हातावर कोरून ठेवा. meena kumari म्हणाली, हे असं कसं शक्य आहे, मला काही ते जमणार नाही, रक्त पाहिल्यानंतर मला चक्कर येते. त्यावर तो म्हणाला, तुम्ही माझी कुठली तरी एक गोष्ट ऐकायलाच पाहिजे, तुम्ही इथे थांबायला तयार नाही, जेवण करायला तयार नाही, आराम करायला तयार नाही आणि माझ्यासाठी तुम्ही ऑटोग्राफ देखील द्यायला तयार नाही. आता सरदारचं हे ऐकण्याशिवाय काही पर्याय नव्हता. शेवटी कमाल अमरोहीने मीना कुमारीला सांगितलं, डोळे घट्ट बंद कर आणि त्याच्या हातावर ऑटोग्राफ दे. तो हट्टाकट्टा डाकू होता. त्याने हात पुढे केला आणि मीना कुमारीनं थरथरत्या हातानं M E E N A एवढं लिहिलं आणि ती अक्षरशः चक्कर येऊन पडली. त्या अड्ड्यावरील डाकूंनी मीना कुमारीला लगेच गरम चहा आणि खायला दिलं आणि सर्व सिनेमावाल्यांना देखील खायला दिलं आणि त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल भरून रात्रीच त्यांची बिदाई केली.
जाताना तो डाकू मीना कुमारीच्या पाया पडला आणि माझ्या आयुष्यातील हा सर्वोत्तम दिवस आहे असं सांगितलं. काही घोडेस्वारांनी बंदुका घेऊन त्यांना शिवपुरीपर्यंत सेफ्टी दिली. तिथून बाहेर पडल्यानंतर सगळ्यांनी एकदाचा सुटकेचा निश्वास टाकला. त्यानंतर काही दिवसांनी पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये डाकू अमृतलाल मारला गेला. त्यावेळी पेपरमध्ये छापून आलं होतं की त्याच्या हातावर मीना ही अक्षरं होती. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.